धनज बुद्रुक येथील ठाणेदार श्री संजय भाऊ खंडारे यांचा शाल व पुष्प पुष्पगुच्छ देऊन सत्कार. प्रतिनिधी फिरोज जट्टावाले. नमस्कार, मी भाग्यश्री, महाराष्ट्र न्यूज ट्वेंटी फोर लाईव्हमध्ये आपले स्वागत करते. वाशिमचे कारंजा तालुक्यातील धनज बुद्रुक पोलीस स्टेशनचे ठाणेदार योगेश इंगळे यांची बदली वाशिम येथे झाली असून त्यांच्या जागी वाशिम येथील कर्तव्यदक्ष पोलीस अधिकारी संजय खंडारे यांनी धनज बुद्रुक पोलीस स्टेशन ठाणेदारपदी पदभार स्वीकारला आहे. दबंग ठाणेदार श्री संजय खंडारे ठाणेदारपदी विराजमान होताच अवैध व्यवसाय करणाऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. कर्तव्यदक्ष ठाणेदार श्री संजय खंडारे यांच्या दबंग कामगिरीबद्दल धनज बुद्रुक पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या परिसरामध्ये कौतुक केल्या जात आहे. दबंग ठाणेदार संजय खंडारे यांच्या कामगिरीबद्दल त्यांचे धनज बुद्रुक पोलीस स्टेशन येथे शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी उपसंपादक सय्यद अबरार, माजी सरपंच मोहम्मद अफसर, ग्रामपंचायत सदस्य हरीश काळे, तंटामुक्ती अध्यक्ष इम्रान कुरेशी, संतोष गुल्हाने, बीजेपी सरचिटणीस तालुका अध्यक्ष व भीम ब्रिगेड तालुका अध्यक्ष मंगेश गवई, निलेश डफडे, अमोल जाधव, हमीदभाई मुश्ताकभाई, विलास गायधने, अशोक खिराडे श्री संजय खंडारे ठाणेदार यांच्या पुष्पगुच्छ देऊन अभिनंदन करण्याकरिता उपस्थित होते. सदर माहिती पत्रकार अबरार सय्यद महाराष्ट्र न्यूज ट्वेंटी फोर लाईव्हला दिली. महाराष्ट्र न्यूज ट्वेंटी फोर लाईव्हकरिता प्रतिनिधी फिरोज जट्टावाले तसेच मी भाग्यश्री आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमी सत्रात. नमस्कार.